तुळजापूर तालुक्यातील अंदूर येथील कैलासवासी चंद्रकांत(आण्णा) धमुरे प्रतिष्ठानच्या वतीने आशा कार्यकर्ते व बचत गट प्रमुख यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुलोचना धमुरे या होत्या. प्रमुख अतिथी म्हणून ललि ललिता राक्षे, टाटा सामाजिक संस्था तुळजापूर या उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर दीपा कनले, मथुराबाई मुळे, गणेश चादरे, सिद्धाराम धमुरे, करबसप्पा धमुरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात गावच्या सामाजिक, आरोग्य व आर्थिक उन्नतीसाठी मोलाचे योगदान देणाऱ्या अनुराधा पापडे, राज्यश्री चव्हाण, शैलजा पाटील, बाबाई चव्हाण, मीरा घुगे, रेणुका लिंबोळे, पूजा चिनकरे, आशा बोर्डे, संगीता किरात, सुरेखा कांबळे, जयश्री तळवार, शिवशैला घुगे, मनीषा कांबळे, चंपा सूर्यवंशी, सत्यशीला चव्हाण, लक्ष्मी दुपारगोडे, सुनीता मोकाशे आदी आशा कार्यकर्ते तसेच महिला बचत गट प्रमुखांचा शाल, भेटवस्तू व सन्मानपत्र देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार, प्राध्यापक डॉक्टर एम बी बिराजदार, अविनाश मोकाशे, महादेव स्वामी, गुणवंत मुळे, गंगाधर कबाडे, रामेश्वर कबाडे, राम भंडारकवटे, सचिन गुड्ड, श्रीकांत अंदुरकर, दयानंद काळुंके, संजीव आलुरे, सचिन तोगे आदीसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल घुगे यांनी केले. सन्मानपत्राचे वाचन महेश्वरी धमुरे यांनी केले. सूत्रसंचालन अमोल गुड्ड व श्रद्धा दुपारगोडे यांनी केले, तर आभार शिवशंकर तिरगोळे यांनी मानले. धन्यवाद.
मुलांची स्वप्ने होतील साकार, जर घ्याल गुरु अबॅकसचा आधार. आजच आपला प्रवेश निश्चित करा. गुरु अबॅकस, शिक्षक कॉलनी, अणदूर.